निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
अहमदनगर जिल्ह्यात मागील काही दिवसांत अनेक पतसंस्थेतील गैरप्रकार समोर येत आहेत. त्यामध्ये संपदासारख्या पतसंस्थेचा निकाल देखील लागलाय. दरम्यान अर्बन बँकेचे प्रकरण देखील सध्या राज्यभर गाजत आहे. याच दरम्यान पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार येथील राजे शिवाजी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेतील आर्थिक अपहार समोर आलाय. त्यानंतर पारनेरसह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. हे प्रकरण समोर आल्यानंतर पतसंस्थेचे अध्यक्ष व जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आझाद ठुबे, उपाध्यक्ष शमशुद्दीन हवालदार आणि कार्यकारी संचालक संभाजी भालेकर यांच्यासह चौदा जणांवर पारनेर पोलीस ठाण्यात दिनांक एकोणतीस जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान आता या प्रकरणी एक मोठी अपडेट समोर येते. सदर प्रकरणाचा तपास आता पारनेर पोलिसांकडून आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलाय. आर्थिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक एस एन शिंदे यांनी फिर्यादी बाळासाहेब वाळुंज यांच्यासह इतर ठेवीदारांना पुरवणी जबाबासाठी दिनांक अठ्ठावीस रोजी अहमदनगर येथे बोलवून घेतलं होतं. आरोपींवर महाराष्ट्र ठेवीदार संरक्षण कायद्याअंतर्गत व आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संबंधीची फिर्याद बाळासाहेब तुकाराम वाळुंज, वयवर्षे साठ, राहणार काकणेवाडी यांच्यासह सहा ठेवीदारांनी दिली होती. पारनेर पोलिसांनी अपहार प्रकरणी या पतसंस्थेची चौकशी सुरू केली आहे. परंतु आझाद ठुबे वगळता इतर तेरा जण मात्र फरार आहेत. आता हे प्रकरण पारनेर पोलिसांकडून आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलं आहे. त्यामुळे या तपासात अधिक गती येईल अशी अपेक्षा ठेवीदारांना आहे. Rajsatta news bureau, Parner.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.